श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 18वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभव नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ. पंचगंगेच्या तीरी, ज्याला आता नरसिंहवाडी असे संबोधले जाते, त्या ठिकाणी नरसिंह सरस्वती 12 वर्षे राहिले होते. या पंचगंगा नदीची थोरवी फार आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी, सरस्वती ह्या सर्व नद्या मिळून पंचगंगा नाव प्रख्यात झाले आहे. श्रीगुरूंनी गुप्तपणे राहण्यासाठी हेच स्थान निवडले होते. त्या तीर्थक्षेत्राचा उपयोग पुढे भक्तजनाचा उद्धार करण्यासाठी होणार म्हणून श्रीगुरू तेथे प्रकट झाले होते. तेथे असताना श्रीगुरू भिक्षेसाठी अमरापूर गावात रोज जात असत. त्या गावात एक ब्राह्मण वेदाभ्यास करणारा होता. त्याची स्त्री खूप पतिव्रता होती. तो ब्राह्मण केवळ ब्राह्मणाकडूनच कोरडी भिक्षा घेत असे व आपली उपजीविका चालवत असे. सात्विक वृत्तीने नित्यकर्म करीत असे. त्याच्या घरासमोर दारापाशी एक मोठा घेवड्याच्या शेंगांचा वेल होता. त्या वेलाच्या शेंगा कधीकधी गावात भिक्षा मिळाली नाही तर उदरनिर्वाहाच्या कामी येत असत. एके दिवशी श्रीगुरू त्या विप्राच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्याने त्यांचे आदराने स्वागत केले आणि भक्तीने षोडशोपचारे पूजा करून घेवड्याच्या शेंगाची भाजी करून भोजन दिले. श्रीगुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आता तुझे दैन्य दूर झाले, दारिद्र्य दूर झाले, आता तू सुखाने संसार कर. असे म्हणून जाताना अंगणातील दारापासचा वेल त्यांनी तोडून टाकला व आपण संगमावर निघून गेले. हे पाहून त्या ब्राह्मणाची पत्नी व मुले त्या यतीश्वराला दोष देऊ लागले. तो ब्राह्मणाची संतस्त्र झाला होता. आपले दैव जसे असेल तसे होईल. तो आपल्या बायका मुलांची समजूत घालू लागला. पूर्वजन्मीचा पापपुण्याचा जसा ठेवा असेल त्याप्रमाणे आपण आपले कर्म भोगतो. दुसऱ्यांना दोष देणे मूर्खपणाचे आहे. तो आपला तारक म्हणून भिक्षेसाठी आला होता. त्याने आपल्या दारिद्र्यरूपी दोष नेला तेव्हा आता तोच आपल्याला तारील. विप्राने तुटलेला वेल कृष्णेत टाकून दिला व त्या वेलाचे मूळ खोलवर गेले होते. ते काढण्यासाठी दाराजवळील जमीन तो खोदू लागला. वेलाचे मूळ काढताच त्याखाली त्याला एक कुंभ दिसला. तो बाहेर काढून घरात घेऊन आला. तो कुंभ उघडला असता त्याला त्या कुंभात खूप धन दिसले. ते पाहून त्या विप्राला व त्याच्या कुटुंबाला खूप मोठा आनंद झाला. यतीश्वर प्रसन्न झाले. त्यांनी आपला शब्द खरा केला. तेव्हा तो सामान्य योगी नव्हता तर ईश्वराचाच अवतार होता याची त्याला खात्री पडली.
तेव्हा तो लगेच आपल्या कुटुंबासह त्यांच्या दर्शनासाठी संगमावर गेले. त्याने श्रीगुरूची पूजा केली व घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, ही गोष्ट गुपित ठेव. माझे स्वरूप जर तुम्ही लोकात प्रकट केले तर ही सर्व संपत्ती नाहीशी होईल. असे सांगून श्रीगुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. तेव्हा जो मनुष्य दैवहीन आहे त्याने गुरूचा आश्रय करावा, तोच त्याला पैलतीराला नेईल. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 18वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.